श्री महाशिवपुराण विद्येश्वरसहिता अध्याय चौथा. सनत्कुमारांचा व्यासांना उपदेश. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, मुनिजनहो, श्रवण, कीर्तन आणि मनन हे तिन्ही वेदसंमत साधने आहेत. या साधनांचे माहात्म्य पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन वृत्तांत सांगतो. फार पूर्वीची गोष्ट आहे. पराशरपुत्र व्यासदेव हे माझे गुरू. ते सरस्वती नदीच्या तीरावर तपश्चर्या करीत होते. एके दिवशी सूर्यासमान तेजस्वी विमानात बसून भगवान सनत्कुमार त्यांच्यापाशी आले. त्या वेळी व्यासदेव दृढ ध्यानस्थ बसले होते. नित्य साधना पूर्ण झाल्यावर त्यांनी डोळे उघडले. समोर सनत्कुमारांना पाहून त्यांना मोठा आनंद झाला. त्यांनी त्वरेने उठून त्यांना नमस्कार केला. अर्घ्य अर्पण करून उत्तम आसनावर बसवले. या त्यांच्या अल्पसेवेने सनत्कुमार संतुष्ट झाले. त्यांनी विनम्र भावाने उभ्या असलेल्या व्यासांना कृपादृष्टीने पाहिले. मग ते गंभीर होऊन म्हणाले, हे मुने, तुम्ही सत्याचे चिंतन करा. सत्यतत्त्वाचे चिंतन हाच श्रेयःप्राप्तीचा खरा मार्ग आहे. या मा या मार्गाने जीवांचे परमकल्याण होते. त्यांना सौख्य आणि आनंदप्राप्ती होते. सत्य याचा अर्थ शाश्वत, सदैव राहणे. त्यावर काळाचा कोणताही प्रभाव पडत नाही. ते सर्वत्र सारखेच असते. हे महर्षो, भगवान शंकर हेच ती सद्वस्तू आहे. श्रवण, कीर्तन आणि मनन हेच त्यांना प्राप्त करायचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. अनेकानेक साधनामार्गांमुळे कधीकाळी मीही संभ्रमित झालो. त्याच अवस्थेत फिरत फिरत मंदाराचलावर गेलो. तेथील एकांतात तपश्चर्या करू लागलो. माझ्या अंतःकरणातील तळमळ तळमळ जाणून महेश्वरांना दया आली. मला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी नंदिकेश्वरांना पाठवले. नंदिकेश्वर म्हणजे शिवगणांचे प्रभू, सर्व काही साक्षित्वाने पाहणारे. ते त्वरेने माझ्यापाशी आले. त्यांनी मला मुक्तिमार्गाचा स्नेहपूर्वक उपदेश केला. ते म्हणाले, हे विधी विधिपुत्रा, श्रवण, कीर्तन आणि मनन हेच शिवप्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. हाच मुक्तीचा राजमार्ग आहे. हे रहस्य स्वतः शंकरांनी मला सांगितले आहे. म्हणून तुम्ही या त्रिविध साधनांचा अनुष्ठान करा. हे व्यास, नंदिकेश्वरांच्या उपदेशानुसार मी श्रवण, कीर्तन आणि मनन यायोगे शिवाराधना करू लागलो. तुम्हीही स्वहितार्थ याच साधनत्रयीचा अवलंब करावा, असे माझे म्हणणे आहे. याप्रमाणे व्यासांना सदुपदेश करून सनत्कुमार आपल्या शिष्यासह ब्रह्मलोकी निघून गेले. हा प्रसंग तसा विस्तृत होता, पण तुमच्या माहितीसाठी मी तो संक्षेपाने सांगितला. महामुनी सूतांनी ऋषिजनांना ही कथा सांगितली तेव्हा ते म्हणाले, रोमहर्षणजी, तुम्ही सांगितलेली श्रवणादी तीन साधने ही मोक्षप्राप्तीचे सोपान आहे. पण एखादा मनुष्य ही तिन्ही साधने करण्यास असमर्थ असेल तर त्याने काय करावे? तो मुक्त कसा होणार? त्याने काय करावे म्हणजे त्याला विशेष प्रयत्नाशिवाय मोक्ष मिळू शकेल? अध्याय चौथा समाप्त. श्री शिवाय नमस्तुभ्यं.